हात समोर करावे. मी प्रतिज्ञा करतो की
प्रतिज्ञा करतो की
पाणी हे जीवन असून
जीवन हे जीवन असून त्याचा वापर
त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
गरजेपुरता व काटकसरीने करेन.
मी पाण्याचा अपव्यय
पाण्याचा अपव्यय
व गैरवापर करणार नाही.
व गैरवापर करणार नाही.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे पाणी पुरवठ्याच्या
पायाभूत सुविधांचे
पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन.
मी रक्षण करेन. पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन. पाण्याचे संवर्धन व जतन मी प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता
पाण्याची स्वच्छता काळजी जपणे
ही माझी सामाजिक बांधिलकी मानून व पालन करीन.
मी माझी सामाजिक त्याचे सदैव पालन.
जय हिंद. एक साथ.